चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण अगदी टेस्टी आणि क्रिस्पी कोबीचे स्प्रिंग रोल कसे करायचे ते बघणार आहोत. कोणत्याही प्रकारची स्प्रिंग रोल शीट तयार न करता आपण हे कोबीचे स्प्रिंग रोल करू शकतो, तेही अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये. चला तर इथे मी कोबी घेतलेला आहे. कोबी थोडासा लांब लांब आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचा आहे. कापलेला कोबी स्वच्छ आपल्याला एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कोबी धुतल्यानंतर बाजूला ठेवू आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये एक कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार चिमूटभर किंवा अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. यामध्ये लागेल तसं पाणी घालून घट्टसर गोळा भिजवायचा आहे. जशी आपण चपातीची कणिक भिजवतो अगदी तशाच प्रकारे झाकण ठेवून पाच एक मिनटं बाजूला ठेवायचे. आता शेगडीवरती एक पॅन ठेवायचा किंवा कढई ठेवा. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बारीक किसलेलं आलं आणि एक चमचा बारीक केलेला लसूण टाकायचा आहे. आलं लसूण छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण उभा कापलेला कांदा टाकणार आहोत. तर इथे मी मिडियम आकाराचा एक कांदा कापून घेतलेला आहे. एक शिमला मिर्च पण आपण यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये तुम्ही गाजर पण टाकू शकता. आता यामध्ये आपण कापलेला स्वच्छ धुतलेला कोबी पण टाकायचा आहे. कोबी थोडासा जास्त घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मिरपूड टाकायची आहे. आता मोठ्या आचेवरती आपल्याला ह्या सर्व भाज्यांना परतवून घ्यायच्या आहे. मंद गॅसवरती भाज्या परतायच्या नाही, नाहीतर भाज्यांना मऊ पडतील. भाज्यांमध्ये थोडासा क्रंचपणा असला पाहिजे, म्हणून आपल्याला ह्या भाज्या पाच ते सात मिनटं मोठ्या आचेवरती परतायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा सोया सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा चिली सॉस टाकतोय. सॉस तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. पुन्हा आपल्याला ह्या भाज्या ना व्यवस्थित परतायच्या आहे, मिक्स करून घ्यायच्या आहे. सर्व सॉस टाकल्यानंतर आहे ना आपल्याला शेगडी बंद करून टाकायची आहे. सर्व काही एकत्र असं एकजीव करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं थोडंफार. शेगडीवरती कढईमध्ये तेल टाकायचे. स्प्रिंग रोल आपल्याला तळण्यासाठी तेल लागेल आणि मैदा पण छान भिजला आहे. आता मैदा थोडाफार आहे ना चॉपिंग बोर्डवरतीच मी इथे मळून घेते. पोळपाट घेतला तरी पण चालेल. आणि आपल्याला याची ना मोठी चपाती लाटायची आहे. चपातीपेक्षाही पातळ लाटायची ही शीट. तर आपण अशा प्रकारे पण शीट करून घेऊ शकतो स्प्रिंग रोलला. याआधी पण मी कोबीचे स्प्रिंग रोल रेसिपी शेअर केलेली आहे, पण त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट करून शीट तयार केलेली आहे. तर ती पण रेसिपी तुम्ही बघू शकता, पण ती जरा अवघड वाटते ना, तर ही सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला आज शेअर करते. मैद्याची आणि कॉर्नफ्लॉवरची चपाती आपल्याला ना एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षाही पातळ लाटा. त्यानंतर अशा प्रकारे यामध्ये भाज्या ठेवा मधोमध आणि दोन्ही साईडच्या कडेना दुमडून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये मैद्याची पेस्ट बनवायची आहे. तर आपल्याला इथे ना पेस्ट लागेल, कडेकडेला पेस्ट लावून घ्यायची अशा प्रकारे, जशी मी लावते तशी लावून घ्यायची. त्यानंतर आता खालची साईड आहे ना ती आपल्याला दुमडून घ्यायची आहे. तर मी जसं दाखवते व्हिडिओमध्ये तसंच करा. अशा प्रकारे आपल्याला हा रोल आहे ना करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचा. तर अशा प्रकारे मी बाकीचे पण स्प्रिंग रोल इथे करून घेतलेले. मुलं कोबीची भाजी खायचा कंटाळा करतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना स्प्रिंग रोल बनवून दिले तर ते लगेच संपवतील आणि खूप टेस्टी पण लागतात हे. तर तेलामध्ये आपल्याला आहे ना उलटपालट करून छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे.
तळताना आहे ना मिडियम फ्लेमवरती तळा, म्हणजे ते छान मस्त क्रिस्पी होतील. मस्त आपले स्प्रिंग रोल आहे ना सोनेरी गोल्डन रंग आलेला आहे. लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता आपण मधोमध याला आहे ना कट देऊ अशा प्रकारे. तर बघू शकता तुम्ही खूप टेस्टी आणि यम्मी हे स्प्रिंग रोल दिसत आहे आणि खायला खूप भन्नाट लागले होते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी माझी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.